नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. <clears throat> प्रत्येक सप्ताह सुरू झाला की या सप्ताहात काय काय घडणार, काय चांगलं की वाईट आपल्याला अनुभव येणार याची धाकधूक प्रत्येक माणसाला असते. <clears throat> या सप्ताहात सोमवारचा प्रारंभ झाला आणि महसूल कर्मचाऱ्यांनी संपाचं हत्यार उपसलं, तर धाराशिव शहरातील रिक्षा चालकांनी पावसा पाऊस पाऊ रिमझिम पाऊस बर बरसत असतानाही संप केला. त्यामुळं नागरिक, प्रवासी आणि शाले शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांनाही त्रास झाला. रिक्षा चालकांच्या मागण्या काय होत्या, तर आम्हाला भाडेवाढीची परवानगी द्या. दुसरं, शहरात ज्या जुन्या स्क्रॅपमध्ये ज्या वाहनं काढायची असतात असे स्क्रॅपमध्ये काढणाऱ्या रिक्षा शहरात चालू आहेत, त्या त्या बंद करा आणि रस्त्याच्या दुरुस्तीकडे लक्ष द्या, ह्या त्यांच्या मागण्या होत्या. वाढलेलं इंधन भाव, रस्त्याची दुरावस्था यामुळं शहरातील रिक्षा चालकांना त्यांच्या वाहनाचं मेंटेनन्स आणि हे करून आज गेल्या सोम रविवारपर्यंत ते जे भाडे भाडे आकारत होते शेअर रिक्षाचं, ते परवडण्या त्यांना त्याच्यातून काही लाभ होत अस असेल असं वाटत नव्हतं. त्यामुळं त्यांची मागणी रास्त होती, पण प्रवाशांना वेठीस धरून हे कर करणं हेही योग्य नव्हतं. त्यापेक्षा त्यांनी आप कोणत्या दिवसापासून आपल्याला रिक्षा भाडेवाढ करायची आहे हे अगोदरच दर रिक्षाच्या पुढे पाठीमागे त्याचं हे लावलं असतं तर अनेक प्रवाशांनी ते मान्य करत हेही केलं असतं. पण ते तसं न करता त्यांनीही अगदी संपाचंच हत्यार उचललं होतं. हेही <clears throat> इकडं महसूल कर्मचारी त्यांच्या विविध मागण्या प्रलंबित आहेत, त्यामुळं सोमवारीच त्यांनी अगदी कामबंद आंदोलन करून कार्यालयातच ठे ठिय्या मांडला होता. तसं किती वेळा वेळ ते दररोज काम करतात हाही तसा संशोधनाचाच विषय असतो म्हणा, पण त्यांनी ते हे आपल्या संपाचं हत्यार उपसलं. सोमवार, मंगळवार आणि बुधवार म्हणजे मंगळवार संध्याकाळपर्यंत हे आंदोलन चालूच होतं. त्यामुळं बेजारी झाली ती नुकतेच शा सर्व शैक्षणिक संस्था सुरू झाल्या आहेत. विद्यार्थी विद्यार्थ विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी विविध प्रमाणपत्रे लागतात, ती महसूलमधूनच मिळत असतात. आणि आदरणीय मुख्यमंत्री यांची आपली माझी लाडकी बहीण या योजनेसाठी ह्या लाडक्या बहिणींनाही लागणारी प्रमाणपत्र ही महसूल विभागातूनच मिळतात. त्यामुळं त्याही याला थोडासा त्या सर्वांना या आंदोलनाचा फटका बसला, हेही तेवढंच खरं. महसूल विभागाचं हे सर्वत्रच आंदोलन होतं, त्यामुळं तो एकटे धाराशिव जिल्हा किंवा काही प्रदेशापुरता तर सर्वत्र सर्व सर्वत्र याचा फटका नागरिकांना बसला, हेही तेवढंच खरं. <clears throat> इकडं ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सदस्यांना, या स्थानिक स्वराज्य संस्थांमधील स सदस्यांना मासिक मीटिंग भत्ता दिला जातो. मात्र दोन हजार एकोणीसपासून धाराशिव जिल्ह्यातील बऱ्याच ग्रामपंचायतीचा किंवा बहुतांश जे ग्रामपंचायत सदस्य जिल्ह्यात आहेत पंधरा हजार दोनशे चोवीस यांचा भत्ताच मास मा मासिक मीटिंग भत्ताच दिला गेलेला नाही, अशी तक्रार <clears throat> Shiv अल्पसंख्याक सेलचे प्रमुख आमिर शेख यांनी केली आहे. हा भत्ता थोडा थोडका नसून जवळपास तीन कोट तीन कोटी चाळीस लाखाच्या घरातील आहे. हा भत्ता भत्त्यासाठी शासनानं निधीची तरतूद केली असूनही जिल्हा परिषदेतील कर्म काही ग्राप विभागाचे कर्मचारी आणि अधिकारी यांच्या आळशीपणामुळं हा भत्ता देणे राहिला असल्याचं शेख यांचं म्हणणं आहे. हा लवकरात लवकर आम्हाला भत्ता दिला गेला नाही तर आम्ही ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषदेचे सी ओ यांच्या दालनापुढं आंदोलन करू असा इशाराही त्यांनी दिला आहे. कुठल्याही याचं मानधन हे वेळेवर मिळावं. वेळेवर मानधन मिळालं तर ज्या मानधनापोटी तो माणूस काम करत नसतो, पण त्याला तेवढंच कामासाठी अजून प्रोत्साह प्रोत्साहित करायचं बळ मिळतं, हेही हे महत्त्वाचं असतं. त्यामुळं मानधनांचं मानधनाचं बाबतीत तरी शासकीय यंत्रणेने असे चालढकल करू नये असं आम्हाला वाटतं. आज धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश पवनराजे उर्फ भूपालसिंह राजे निंबाळकर यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपले अण्णा यूट्यूब चॅनलतर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.